कायदा करण्यासाठी किंवा आपले हे जे काय घोटाळे चालू आहे याच्याबाबत तुम्ही आवाज न उठवता, कधीच तुम्ही आवाज उठवला नाही. हा आमचा खरा राग आहे आणि संताप आहे. मग आम्ही जमिनी कशासाठी दिल्या आहे? गुंतवणूकदारांना दिल्या आहे का बिल्डरांना दिल्या आहे की तुम्हाला दिलेलं आहे? ते याची चौकशी व्हावी. आमच्या विविध समस्या, एस टी पी प्लांट असेल, ई टी पी प्लांट असेल, नवीन पोलीस स्टेशन असेल, आमच्या पी ए पी धोरणात बदल व्हावा हाही एक विषय आहे. आम्हाला गेल्या पंधरा वीस वर्षापासून आम्ही आंदोलनं करतोय, विविध निवेदनं देतोय, एम I D सीच्या दरबारी खेट्या मारतोय, परंतु आम्हाला एकही पी ए पी भूखंड उपलब्ध होत नाही. त्याच्यानंतर आमच्या ज्या काही ज्या वेळेस जमीन घेतली त्या जमीन घेतल्यानंतर त्यांनी चार ते पाच मीटर हे रस्ते सोडलेले, त्याच्यामुळे आमच्या उरलेल्या जमिनी हे अंतिम लेआउट सा करता येत नाही. कारण हे महानगरपालिकेचा नियम असा आहे की नऊ ते बारा मीटर रस्ते पाहिजे, परंतु इथं अवेलेबल चार ते पाच मीटरचे रस्ते असल्याने अंतिम लेआउट करता येत नाही. आणि या अशा अनेक विविध समस्या आहे. तर या संदर्भात आम्ही नाशिक ते मुंबई पायी मोर्चा काढणार आहोत. परंतु आम्ही कालच आम्ही माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवेजी यांची भेट घेतली. त्यांना हे सगळं आम्ही त्यांच्यापुढे दीड दोन तास चर्चा करून हे सगळे विषय मांडले. त्यांनी देखील आम्हाला असं आश्वस्त केले की तुमच्या मोर्चात एक दिवस आम्ही सामील होऊ आणि माननीय राज्यपालांकडे भेट तुमची करून द्यायचं मी तुम्हाला आश्वासन देतो आणि ते पत्र पण देणार आहे. तसं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. त्यामुळे आमचा हा मोर्चा उद्या सकाळी सुरू होणार आहे.
N C N न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.